हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता ना मी संध्याकाळच्या वेळी भांडी घासत आहे. दुपारी जेवण वगैरे केलेली, कारण दुपारी कसं कधी कधी अर्णव लेट वगैरे येतो, भांडी रिकामी होत नाहीत, तर एकदमच मग मी 4-5 वाजता भांडी वगैरे क्लीन करतोय. आणि दूधवाले भैया पण लेट येतात, त्यामुळे दुधाचे किटले वगैरे सगळंच मग संध्याकाळीच क्लीन करतोय. चाललंय आता भांडी वगैरे क्लीन करायची. आणि आज संध्याकाळी आम्हाला बड्डेचं आमंत्रण आलं होतं आणि आज आम्हाला बड्डेला जायचं आहे. आपल्या शेजारी नवीन MPच्या राहायला आले आहे, त्यांच्या घरातच बड्डे होता. तर नवीन शेजाऱ्यांनी आपल्याला बड्डेला बोलवलं होतं आणि छान आहेत, ओळख वगैरे पण झाली आहे आणि त्यांचा स्वभाव वगैरे पण छान वाटतोय, मिळून मिसळून राहतात. तर चला म्हटलं जाऊया बड्डेला. आणि आपण जोपर्यंत जात नाही, ओळख होत नाही तोपर्यंत एकमेकांची नाही का जास्त ओळख होत नाही. गेलं पाहिजे, आलं पाहिजे. चला म्हटलं आपण जाऊया. आणि आता इथं माझं घरातले कामं वगैरे सगळे आवरून आम्ही आता बड्डेला जातो. आणि आता ना भांडी वगैरे माझी सगळी क्लीन झाली होती, तर मी इडलीला वगैरे भिजत घातलं होतं. चला म्हटलं बारीक करून ठेवूया, कारण हे सगळं ना ह्या वेळेसच बारीक केलेलं बरं पडतं. नंतर संध्याकाळी जेवण वगैरे झालं की खूप कंटाळा येतो, नंतर भांडी घासायची आणि झोप पण आलेली असते. चला म्हटलं आता हे सगळं म्हणजे भिजत घातलेलं सकाळीच, त्यामुळे छान भिजलं होतं. आणि चाललं आहे आता बारीक वगैरे करायचं. घरातली सगळी कामं आवरून बड्डेला जाईन, आल्यानंतर मग जास्त काम राहणार नाहीत. आणि गिफ्ट पॅक करत होतो तोपर्यंत लाईट गेली. आता इथं बाहेर हॉलमध्ये चार्जिंगचा बल आहे ना, चला म्हटलं तिथं जाऊन मस्त आता ही गिफ्ट पॅकिंग करूया. आणि घरामध्ये गिफ्ट होतं, कारण कुणाच्या बड्डे दिवशी ना 3 लुडोचं सेट आहेत ना ते आले होते. तर म्हटलं आता मुलं काय एवढे यूज करणार नाहीत, चला त्या मुलांना पण यूज होईल, मग त्यातलाच एक घेऊन मी चाललो आहे बड्डेसाठी.
आणि आता आपल्याकडे एवढं 2-3 सट असल्यानंतर कशाला उगाच मात्र करणार, कारण मुलांचं कसं असतं, सगळे जरी खेळायला काढले ना सगळे वेस्टच करतात आणि कुठं नाही कुठं तर फेकूनच देतात. तर म्हटलं हा छान आहे, तर हा घेऊन जाऊया आपण. आणि घरच्या घरी बघा अशा प्रकारे पॅक केला.
आणि लाईट गेल्यामुळे व्हिडिओ काही कंटिन्यू करता आला नाही. तर अशा प्रकारे आम्ही गिफ्ट घरच्या घरीच पॅक केला आहे. आणि फक्त पेपर वगैरे आणायला लागला, बाकी मग केला आम्ही घरीच पॅक. आणि मुलांनी पण थोडे हेल्प केलं. अर्णवला इथं पॅक करायला अर्णवनंच जास्त हेल्प केली. कुणाल पण बघत होता कसं कसं पॅक करतोय. आणि हे नाव वगैरे चिपकवायचं आहे ना इथं, ते पण आणायला विसरलो. तर अर्णवनं घरच्या घरी त्याची पण तयारी केली. चला आता आवरूया, 7:30 वाजले, 8पर्यंत बोलवले. आणि गरमी एवढी आहे ना, खूप अशी गरमी आहे जम्मूमध्ये.
लय गरमी आहे इथं.
<laughs>
पंखे पण.
आणि आता ना फौजी ड्युटीला गेले होते, माहीत नाही किती वाजपर्यंत येतील. चला म्हटलं तोपर्यंत भात वगैरे लावून जाते, आल्यानंतर चपाती वगैरे बनवीन. थोडीफार भाजी शिल्लक होती आणि बड्डेला गेल्यानंतर आम्ही काही आल्यानंतर म्हणजे जेवण करणार नाही, कारण तिथंच पोटभर खाऊन आल्यानंतर घरामध्ये म्हणजे मन होत नाही जेवायला. तर आता फौजींच्यासाठी जेवण करते.
आणि अशा प्रकारे बड्डेचा लुक केला आहे, जास्त काही नाही. आणि गरमी एवढी आहे ना, म्हणजे काही मनच होत नाही. साड्या वगैरे आहेत पण मनच होत नाही साड्या नेसायला. तर अशा प्रकारे साधा सिंपल ड्रेस घातलाय मस्त. चला आता जाऊया. आणि मुलं ना पुढे गेल्यात, अर्णव फक्त आहे, कुणाल मगाशीच गेलाय. कारण कुणाला एवढी एक्साइटिंग होती की कुणाल कधी जाऊ कधी जाऊ. ठीक आहे म्हटलं जा तू, आता आम्ही चाललोय. चला मग जाऊया, तिथे गेल्यानंतर दाखवूया कसं कसं शूटिंग म्हणजे त्यांनी डेकोरेशन कसं केलं. चला तर मग.
चिपक ही नहीं रही है।
कितने बजे दीदी बुलाया है?
अभी 8 बजे का ही बोला है सबको आने वाले।
8 बजे. उसको डबल टेप का नहीं होता.
और आंटी का चैनल भी सब्सक्राइब करना, लाइक करना और बहुत ज़्यादा व्यूज करना।
हाँ, बहुत ही बढ़िया, बहुत ही बढ़िया.
और कमेंट्स बहुत सारे करना।
हर दोनों चैनल पे दोनों.
आणि त्याच्यानंतर इथं आता सर्वांचं आमचं मस्त अशा गप्पा चालू होत्या, कारण असंच काही नाही पार्टी वगैरे असलं ना तेव्हाच आम्ही सगळे एकत्र येतो आणि छान आमच्या गप्पा चालू असतात. नाहीतर रोज आपलं घरातली कामं वगैरे त्यातून कुणाला वेळच मिळत नाही. असं काही असलं तर सर्व छान गप्पा चालू राहतात, मुलांचं खेळायचं पण मस्त असं. चला आता बड्डेची तयारी सुरू झाली, मग त्या बाळाला टीका वगैरे करूया सर्वजण मिळून आणि मग केक वगैरे कट करूया.
आणि आता इथं बड्डे वगैरे सुरू होता, केक वगैरे कट झाले.
इधर देखो, देखो इधर.
आणि इथं दोन दोन केक आणले होते, कारण ना ह्या दोन्ही मुलांचा बड्डे होता एका पाठोमागं एक.
अरे, मैं कुछ बोल रहा हूँ. देखो, दोनों इधर देखो.
आणि तर म्हटलं चला एकाच दिवशी सेलिब्रेशन करूया, कशाला दोन दोन दिवस. आणि छान आता इथं सर्वांचं केक वगैरे चारायचं चालू आहे. मी पण म्हटलं चला केक वगैरे चारून घेते. आणि छान वाटत होतं बड्डे सेलिब्रेशन मस्त वाटतं. आणि आमच्या शेजारी नवीन राहायला आले आहेत ना, त्यांच्याच घरी बड्डे होता. तर त्या दिदींना सगळं इथलं माहीत नव्हतं, तर आम्ही थोडीफार हेल्प केली.
बहुत ऊपर चढ़ाना पड़ता है अरे.
आणि बघा कसं नवीन आलेलं असताना त्यांना सगळ्या गोष्टी माहीत नसतात, तर जे आहे ना इथं जुनं म्हणजे पहिल्यापासून राहतात त्यांना थोडं त्यांनी सांगावं, हेल्प करावं असं सगळ्यांनाच वाटतं.
मैं सभी को देने भी जाता हूँ, फिर मैं लास्ट में लूंगा.
मी पण जिथं पहिल्यांदा गेली तर मला पण असं वाटत होतं, माहीत नसलं की थोडं अवघडल्यासारखं होतं. आणि आता इथं सर्वांच्या प्लेट्स वगैरे द्यायच्या होत्या. चला म्हटलं मी थोडी हेल्प करते त्या दिदींना.
Planet of apes.
आणि मस्त आता इथं आमच्या दोघींचं केक वगैरे कट करायचं, केक द्यायचं, प्लेट्स वगैरे भरायचं, सगळं काम चालू आहे. चला आता पटपट सगळ्या प्लेट्स वगैरे देते आणि नंतर बोलते. आणि आता इथं सर्वांसाठी नाश्ता वगैरे देऊन झालं होतं. त्यांनी ना केक, समोसा, नमकीन, बिस्किट, चॉकलेट्स, जिलेबी आणि कोल्ड्रिंक वगैरे असं सगळं छान आणलं होतं नाश्त्यासाठी. आणि सर्वांना नाश्ता वगैरे देऊन झाला. चला म्हटलं आता मी पण नाश्ता करून घेते, कारण फौजींना ड्युटीला जायचं होतं. चला फौजींना जेवायला वगैरे पण वाढायचं आहे. आणि ह्या दिदी वगैरे आम्ही सर्वजण आता इथं नाश्ता वगैरे करतो.
आणि आता ना बड्डेचं वगैरे जाऊन आलो. खूप अशी गरमी आहे, खूप म्हणजे खूपच. आणि आता बघूया फौजी जेवतायत का काय. मी भातच फक्त बनवलाय, सकाळची भाजी आहे, चपाती होती. फौजी पण आले होते बड्डेला, त्यांची ड्युटी होती, ड्युटी संपल्यानंतर आले. आता परत ड्युटीला जाणार आहेत. तर बघूया थोडंसं भात वगैरे खात्यात का. आम्ही तर काय खाणार नाही, आम्ही सर्वांनी थोडं थोडं खाऊन आलो आहे तिथं. आणि बड्डे खूप छान झाला. आणि बड्डे गर्ल आहे ना ती तरी खूप छान आहे. आणि जेव्हापासून आले ना तेव्हापासून थोडं पण मला विसरत नाही, सारखी येते घरी, आंटी चला आंटी चला. खूप छान आहे. आणि मला पण आता करमते थोडंफार तिच्यामुळं, सारखं हाक मारत असते. खूपच क्यूट पण आहे.
चला तर आता आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्याने खूप सगळं प्रेम करा, मोठ्याने खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. ओके, बाय. जय महाराष्ट्र. Bye bye.